यावेळेस थोडे आहे भाजपची लाट आणि अध्यक्षाला वाघमारे, विष्णू वाघमारे.
तुतारीच.
कुठं तुतारी?
वर वर नगराध्यक्ष.
क्या बोलते कंडिशन कैसे है?
तुतारीची.
क्या बोल रहे हैं?
कुछ नहीं है.
विष्णुभाई वाघमारे.
प्रत्येक धर्माच्या लोकांना, जातीच्या लोकांना सोबत घेऊन चालणारं व्यक्तिमत्व आहे.
आपण काही मतदाराबरोबर बसलेले आहेत आता आपण वार्ड नंबर 3. तर नेमकं यांच्या मनात काय आहे हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करू. नेमकं काय वाटतं यावेळेस कोणाला मतदान करावं आणि कोण निवडून येऊ शकतं?
यावेळेस थोडे आहे भाजपची लाट आणि अध्यक्षाला वाघमारे, विष्णू वाघमारे, एक सिनियर माणूस आहे.
नाही, मग विष्णू वाघमारे भाजपमधून नाही येत.
तुतारी अध्यक्षाला तुतारीलाच लोकांची भावना आहे जनतेची. गेले 30 वर्ष नगर अध्यक्ष राहिलेला आहे, नगरसेवक राहिलेला आहे, त्याला सगळे अनुभव आहे, सगळ्या समाजाला तो धरून चालतो, सगळ्याचा आदर करतो, पदाचा काही दुरुपयोग त्यांनी केला नाही आतापर्यंत, म्हणून त्याच्यावर भावना आहे लोकांची. आणि इकडे थोडं आता भाजपचे आहे थोडं वातावरण बरं.
कुठं इकडे म्हणजे तुमच्या वार्डात काय भाजपचं कोण आहे?
3 नंबर आहे ते अमृत काका एक आहे.
आणि त्याच्या विरोधात कोण आहे अजून?
अमर naikwade.
मग नेमकं कोणाचं पारडं जड वाटतं तुम्हाला?
तसं जड वाटायचं आज काही आम्ही सांगू शकत नाही, पण टप राहणार आहे.
आपण पाहतोय एक वाक्य कळतंय आपल्याला, या निवडणुकीमध्ये मात्र माणसाकडे बघून, माणसाचे कामं बघूनच मतदान होणार आहे. म्हणजे वार्डामध्ये भाजपचा माणूस चांगला आणि नगराध्यक्ष पदासाठी तुतारीचा माणूस चांगला. आता काय म्हणताय?
आमचं तेच म्हणणं आहे.
काय म्हणणं आहे तुमचं?
तुतारीच.
कुठं तुतारी? वार्डात तुतारी का वर तुतारी नगराध्यक्ष म्हणून?
वर वर नगराध्यक्ष.
नगराध्यक्ष म्हणून वाघमारे.
तुतारी, हा, वाघमारे.
आणि वार्डात काय?
आमचं तेलगाव नाके सर्कलला येतंय.
तेलगाव नाका सर्कल.
हा.
नाही, पण इकडे भाजपने पण डॉक्टर joyti ghumare यांना चांगले शिकलेले आहेत ना, त्या डॉक्टर आहेत ना.
हो.
मग
ते संपर्कात नाही, जनतेच्या.
संपर्क नाही ना आमचा सर त्यांच्यासोबत, म्हणजे आणखीन
हे जसं पदाचा अनुभवाचा आहे, हे जसं श्याम विष्णू वाघमारे पदाचा अनुभवाचा आहे, तसं ते जनतेच्या संपर्कातले नाहीत ना आता चालू चालू रनिंग काळाला.
तुमचं दादा कुठे मतदान?
तेलगाव नाक्यावर.
तेलगाव नाक्यावर.
त्यांचं असं एक
तुम्ही तर आता डायरेक्ट हेच लावलंय म्हणल्यावर तुम्ही तर तसंच बोलणार. बरं तरी बोला, कार्यकर्ता म्हणून बोला.
त्यांना 30 वर्षाचा अनुभव आहे. त्यांनी सभापती म्हणून पाणी पुरवठा सभापती, वीज उद्योग सभापती असे त्यांनी पदभार बी होते आणि माजी नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलेले आहे.
अच्छा, बरं. त्यांची विजन काही तुम्हाला कळले का नेमकं?
विजन, हा, त्यांनी विजन असं ठरवलंय की आपल्या बीड शहरामध्ये स्वच्छता, पाणी, रस्ते याच्यासाठी ते भरपूर असे काम करणार आहे.
बोलो क्या है?
कुछ भी नहीं.
क्या बोलते कंडीशन कैसे है?
तुतारी छे.
कहीं को तुतारीच क्यों बाबा, बाकी भी है ना.
करे भाई.
अरे बाकी ने भी काम करे ना यार.
कौन ने काम करे बताओ?
अच्छा, कोई काम नहीं करे.
कौन ने बताओ ना.
हाँ, ये जो है तो हर चीज़ में है, महिला के वास्ते है, जेंट्स के वास्ते है, हर चीज़ के वास्ते आगे है. कौन सा भी मसला रहने दो, राशन कार्ड का रहने दो, हॉस्पिटल का रहने दो, कौन से भी मसले रहने दो, उसमें आगे चाहिए.
अच्छा, आज पप्पू कागदे ने प्रेस कॉन्फ्रेंस ली, वो भी राष्ट्रवादी पे नाराज है ajit pawar गट पे, तो उसका फायदा होगा कि नुकसान होगा?
अब वो अपना अपना एक मसला रहता है. अब वो तो बता नहीं सकते, अभी टाइम है बहुत.
अच्छा.
हाँ, अभी टाइम है ना.
अच्छा.
पप्पू कागदे ने उनकी तरफ से बोल दिए.
अच्छा.
ये बात आ रही, सब बात उनकी तरफ से हो गई. आप इधर से कुछ लिख लेंगे, उधर से कुछ लिख लेंगे, राजकारण इसमें चलने वाला है. हाँ.
ऊपर वार्ड में क्या कंडीशन है?
वार्ड में तो तुतारी है.
नहीं, कई जगह फाइट भी होंगे ना?
फाइट है ना, फाइट तो हर जगह पे है.
हाँ.
हर घर में फाइट है तो बाहर क्यों नहीं रहेंगी फाइट?
हाँ, घर में फाइट है तो बाहर क्या हुआ?
बाहर क्यों नहीं रहेंगे?
ये अपने ऑपरेशन करे, पेट का करे.
अच्छा, कई का अच्छा, फिर इलेक्शन में कोई इंटरेस्ट?
आप क्या है?
अरे नहीं, ऐसा मत बोलो, ऐसा मत बोलो. क्या बोल रहे हैं?
तुतारी का कुछ नहीं है. तुतारी आगे तुतारी काम करे फिलहाल.
तो तरीच क्यों जी? अच्छा, फिर नगर सेवक बोल के, नगर अध्यक्ष बोल के कौन?
अब वो बाद में मालूम पड़ेगा ना कौन आया वो।
नहीं, लेकिन आपका आपके नगर अध्यक्ष पद के लिए कौन? ऊपर हो गया तुतारी, आप जो बोल रहे हैं नगर अध्यक्ष बोल के तुतारी, बाकी क्या बात है, क्यों, क्या कारण, आपको क्या अनुभव है?
तो भी वो भी तुतारी होने वाली नगर. तो क्या जो तो मैंने काम कर रहे तो ऐसा वो.
अच्छा,
हाँ, कौन सा बताओ मुझे काम कौन सा करे वाला है ये लोगों ने.
हाँ, संदीप भैया को देख के चल रहे हैं।
हाँ, तुम आप. हाँ, संदीप भैया है ना, हमारे काम का आदमी है वो.
अच्छा,
संदीप भैया कभी भी हमको साथ देता और आज तक भी हम यहाँ पे दरगाह में हमारे 400 वोट है.
हाँ हाँ,
मेरे घर में 20 है. हाँ, हम वो संदीप भाई जैसा बोलेंगे वैसा उनके साथ चलते, क्यों तो उनकी अम्मा के ज़माने से आते भाई.
अच्छा, हाँ.
हम इसके आगे ना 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 ना, कहीं घर बड़ा नहीं, तो ऐसा कुछ नहीं है.
फिर घड़ियाल वगैरह कमल कुछ नहीं? नगरसेवक पदाचे उमेदवार म्हणून कोण आवडतंय तुम्हाला?
विष्णुभाई वाघमारे.
का?
जवळपास आता 30 वर्ष झालं ते निवडून येत आहेत तिथून. ई श्रम कार्ड झालं, वापस आपलं कोपन झालं, या छोट्या छोट्या गोष्टीकडे प्रत्येक व्यक्तीकडे एकदम छोट्या छोट्या गोष्टी लक्ष देणं, हे करणं, सगळ्या समाजाला, सगळ्या धर्माला.
प्रत्येक धर्मासाठी ते समान आहेत. प्रत्येक धर्माच्या लोकांना, जातीच्या लोकांना सोबत घेऊन चालणारं व्यक्तिमत्व आहे.
नाही, मग भाजपकडून पण ते डॉक्टर joyti ghumare त्या पण असंच म्हणतात ना.
त्यांचं बघा सर, आत्तापर्यंत तर काही नाव चर्चेमध्ये नाही आहे, पण जे विष्णू वाघमारे जे नाव आहे बऱ्याच वर्षापासून, एक तर एक्सपिरियन्स आहे त्यांना बऱ्याच वर्षाचं, राजकारण कसं करायचं, त्यांच्याकडे प्रत्येक गोष्टीचा त्यांच्याकडे एक विचारधारा आहे, पैलू आहे.
हं. हं. हं.
आधीपासून त्यांनी नाही का चळवळीत काम केलेलं आहे, त्यांना म्हणजे बऱ्याच गोष्टी त्यांना माहिती आहेत. तर त्यांच्याकडे जर आपण पाहिलं नगराध्यक्ष पदासाठी ते तर उमेदवार आहेतच, इव्हन ते नगराध्यक्ष म्हणून सुद्धा ते त्यासाठी सक्षम उमेदवार, ते मला तर वाटतं की बीडमध्ये सर्वात जास्त चर्चेल नाव त्यांचंच आहे.
हं. हं.
तर प्रत्येक समाजाला धरून, गोरगरीब असतील, इतर जाती धर्मातले लोक असतील, प्रत्येकाला धरून त्यांचे कामं असतील, कुणी कुणी कुठेही व्यक्ती अडलेला असेल का हॉस्पिटलचे कामं असतील, नगरपालिकेचे कामं असतील, पण आपलं आता हे बांधकामाचे जे काही विषय असतात, छोटे मोठे कामासाठी कधीही अहोरात्री म्हणजे तत्पर असतात ते सामान्य लोकांसाठी.
त्यांना तुम्ही जर पाहताल ना तर ते आपल्या सामान्य लोकातलं एक व्यक्तिमत्व आहे.
त्यांच्याकडे खूप सारे अनुभव आहेत. ते आता तुम्हाला सांगितलं ना मी, 35 वर्षापासून नगरसेवक असणं ही काय चेष्टाची बाबत नाही आहे.
म्हणजे त्यांच्या घरातून सर एक उपनगराध्यक्ष म्हणून पण त्यांच्या पत्नी होत्या, तेव्हाही त्यांचा जो कारभार होता तो एकदम पारदर्शक होता, सगळ्या लोकांना धरून नाही का.
पत्नी होत्या.
इव्हन जे वार्डमधले काही कामं असतील, म्हणजे कोणतेही सर आम्हाला कधी अडचण येऊ द्या, कोणी सामान्य व्यक्ती असेल, इव्हन तुम्ही जर वार्डमध्ये जरी नसाल पण तुम्ही त्यांच्याकडे जर एक मदत म्हणून जर गेलात तर तुम्हाला तुमच्यासाठी कधी पण तत्परच आहात ते.
तत्परच आहात.